बघा, काही माणसांची ना मातोश्रीवर नेहमीच कृपा असते. त्यातले एक आहेत जीवनदीप प्रकाशनचे श्री Gorakhnath Pol sir, जे आपल्याला नेहमीच वारंवार वेगवेगळ्या गोष्टींसाठी सहकार्य करत असतात, सहकार्यासाठी एका पायावर उभे असतात असं मी म्हणेन. आणि आज गोरखनाथ सर आपल्या शाळेमध्ये आलेले आहेत तुमच्यासाठी खूप छान रंगीबेरंगी पुस्तकं घेऊन. अगदी मोफत तुम्हाला ती पुस्तकं देणार आहेत. गोरखनाथ सरांचं जर मी म्हणाली तर आपल्या आई बाबांवर अतिशय श्रद्धा असणारे, प्रेम करणारे, त्यांचा आदर करणारे असे गोरखनाथ सर यांनी आपल्या आईच्या वाढदिवसानिमित्त हे पुस्तक त्यांच्या आईच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी प्रकाशित केलेलं आहे. आणि तेच कुठेतरी त्याला आईचा, मातेचा, ममतेचा गोडवा असणारं हे पुस्तक त्यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त प्रकाशित केलेलं आहे. तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद आणि आईंना नमस्कार. आणि आमच्या मातोश्री परिवारातर्फे त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांना दीर्घायुष्य लाभावं आणि त्यांचा आशीर्वाद सदैव तुमच्या आणि आमच्या पाठीशी.
ठीक आहे, तुम्ही पापड खाता की नाही? पापडाचे कुठले कुठले पापड बनतात, कोण सांगेल मला? तांदळाचे पापड. अजून कशाचे बनतात? हा? कशाचे? हा, अजून कशाचे पापड बनतात, कोण सांगेल? तुम्ही पापड खाता की नाही? आईला विचारता की नाही पापड कशाचे बनले ते? पापडाचे पीठ भिजवूया, आईने लाटले पापड छान, सर्वांना आली मजा फार. शाळेचे आभार मानतो आणि ईश्वराचे आभार मानतो की अशी शाळा आणि असे मुख्याध्यापक, शिक्षक माझ्या आयुष्यात आले आणि माझं जीवन सहज सुंदर केलं आणि शाळेला पुढील वाटचालीस तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना चांगलं यश, कीर्ती लाभो, चांगलं आरोग्य लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि इथे थांबतो. मी डॉक्टर Gorakhnath Pol, manager, Jeevandeep प्रकाशन. धन्यवाद.